आणि रामचंद्र प्रभू निघाले महाराज, सीता मैया निघाली, सगळा समाज दुखी आहे महाराज. जो तो कैकेयीला समजावतो, स्वतः वशिष्ठ ऋषी आले, कैकेयीला समजावतो, अरे राम ने तुम्हारा क्या बिगाड़ा है? कैकेयी तुम्हें वन के लिए क्यों भेज रही? स्वतः अरुंधती माता समजावत आहे, तरी कैकेयी कोणाचं ऐकायला तयार नाही महाराज. अनेक प्रकारच्या ब्राह्मण स्त्रिया येतात, कैकेयीला समजावतात, कैकेयी कोणाचे ऐकायला ऐकत नव्हते. कारण का? कैकेयीने रामचंद्र प्रभूच्या डोक्यावरती हात ठेवून रामचंद्र प्रभूला शब्द दिला होता. आतून कैकेयी सुद्धा दुःखी होती महाराज वरून, परंतु वरतून ती कठोर बनली होती. आणि रामचंद्र प्रभू महाराज वनवासाला निघाले, सगळा समाज महाराज निघाला रामचंद्र प्रभूच्या समोर.
राजा राम चले वनवास, राजा राम चले वनवास. ये कैसा न्याय किया भगवन, ये कैसा न्याय किया भगवन, ये कैसा न्याय किया भगवन, ये कैसा न्याय किया भगवन. राजा राम चले वनवास, राजा राम चले वनवास. घोर अंधेरा छाया है, ये प्रभु की कैसी माया है. कोई रोए कोई पछताए, कैसी माया है. कोई रोए कोई पछताए, कैसी माया. राजा राम चले वनवास, राजा राम चले वनवास. ये कैसा न्याय किया भगवन, ये कैसा न्याय किया भगवन, ये कैसा न्याय किया भगवन, ये कैसा न्याय किया भगवन. राजा राम चले वनवास, राजा राम चले वनवास.
रामचंद्र प्रभू वनवासाला निघाले महाराज, सगळी अयोध्या नगरी रामचंद्र प्रभूच्या समोर निघाले. माणसाचं सोडून द्या, पशु पक्षी सुद्धा रामचंद्र प्रभूच्या समोर निघाले महाराज. सगळ्यांच्या डोळ्यातून महाराज दुःखाचे अश्रू येत आहेत. जो तो दुःखी आहे, माणसाचं सोडून द्या, पशु पक्ष्यांच्या सुद्धा डोळ्यातून धारा लागल्या महाराज दुःखाच्या.
अयोध्या नगरी एकदम महाराज सुनाट पडली, एकदम सन्नाटा छायलेला आहे. प्रत्येक घर उघडलेलं आहे, उघडलेलं आहे महाराज. प्रत्येक घराचं दार उघडे, परंतु घरामध्ये कोणी नाही. सगळे रामचंद्र प्रभूच्या बरोबर निघालेले आहेत. घरामध्ये फक्त लहान लेकर आणि म्हातारी माणसंच आहेत फक्त. बाकी सगळे रामचंद्र प्रभूच्या सोबत निघालेले आहेत. ते म्हातारी माणसं सुद्धा महाराज विचार करतात आणि बोलतात, अरे हम राम जी के साथ जा नहीं सकते, लेकिन जब तक राम जी वापस नहीं आएंगे तब तक हम भोजन नहीं करेंगे, पानी नहीं पिएंगे. कोणी कोणी म्हणतात, जब तक राम जी वापस नहीं आएंगे तब तक हम सोएंगे नहीं. आणि जो तो रामचंद्र प्रभूच्या सोबत निघाला महाराज. कोणाला घराची चिंता नाही, कोणाला मुलाची चिंता नाही, कोणाला बापाची चिंता नाही. सगळे परमात्म्याच्या सोबत निघालेले आहेत. रामचंद्र प्रभू थोडे दूर जातात न जातात इकडे दशरथ राजाला शुद्धी आलेली आहे. आणि दशरथ महाराज महाराज शुद्धीवर आल्याबरोबर, अरे मेरे राम जी कहाँ है? मेरी सीता कहाँ है? जाओ बुलाओ, मेरे राम जी को बुलाओ, जल्दी से जल्दी मेरे सामने लाओ. सुमंताने सांगितलं, महाराज, राम जी तो वन के लिए निकल पड़े. दशरथ राजा ने सांगितलं, अरे सुमंत, तुमने उन्हें रोका क्यों नहीं? तुमने उन्हें जाने क्यों दिया? मेरे राम जी को तुमने क्यों नहीं रोका सुमंत? क्यों जाने दिया तुमने? तुमने उन्हें क्यों नहीं कहा कि तुम अगर वन में चले जाओगे तो तुम्हारे पिताजी का क्या होगा, तुम्हारे अवध का क्या होगा? तुमने उन्हें रोका क्यों नहीं सुमंत? दशरथ राजा ने सांगितलं, अरे सुमंत, जाओ तुम जल्दी से जल्दी मेरे राम जी को बुला के लाओ. सुमंताने सांगितलं, महाराज, मैंने उन्हें बहुत समझाया लेकिन वो मेरी कुछ सुनते नहीं. उन्होंने कहा कि अगर मेरे पिताजी की आज्ञा हो तो मैं समुद्र में भी कूद सकता हूं, मेरे पिताजी की आज्ञा हो तो मैं तीक्ष्ण विष प्राशन कर सकता हूं, अगर मेरे पिता की आज्ञा हो तो मैं आग में भी कूद सकता हूं. राम जी ने कहा है महाराज कि मेरे पिताजी का वचन पूरा करने के लिए मैं कुछ भी कर सकता हूं. दशरथ राजा ने सांगितलं, अरे सुमंत, जाओ जल्दी से जल्दी कोई रथ सजाओ, रथ तैयार करो और रथ लेकर जाओ, राम जी को और उसमें बिठाओ, और अगर वो वन में जाना ही चाहते हैं तो 4-5 दिन वन में घुमा के उन्हें वापस ले आओ. सुमंताने महाराज ताबडतोब एक रथ तयार केलेला आहे, रथ सजवलेला आहे आणि एवढ्या गर्दीतून सुमंताने रथ बाहेर काढलेला आहे. रामचंद्र प्रभूच्या जवळ गेले. रामचंद्र प्रभूंना सांगितले, तुमच्या वडिलांची अशी अशी इच्छा आहे, तुम्ही रथामध्ये बसावं. रामचंद्र प्रभू, लक्ष्मण महाराज, सीतामाया रथामध्ये बसलेले आहेत आणि रथ निघालेला आहे. सगळा समाज महाराज पाठीमागे चाललेला आहे. पशु पक्षी असतील, प्राणी असतील, जो तो प्रभूच्या सोबत निघालेला आहे.
आणि दिवसभर प्रवास चालू होता महाराज. पाहता पाहता रात्र झाली. भल्या मोठ्या एका घनदाट जंगलामध्ये गेलेले आहेत. रामचंद्र पण मनामध्ये विचार केला की चालून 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 रडून रडून महाराज सगळा समाज थकून गेलेला आहे आणि आता इथं आपण थांबून घेऊ. रामचंद्र प्रभूंनी एक ठिकाण पाहिलं मोकळं आणि त्या ठिकाणी सगळ्यांना सांगितले की आता इथं आपण थांबून घेऊ. महाराज, सगळा समाज त्या ठिकाणी थांबलेला आहे. सगळे महाराज चालून चालून कोणाच्या पोटात महाराज अन्नाचा कण नाही, कोणाच्या पोटात पाण्याचा थेंब नाही. सगळे चालून चालून थकून गेले, दमून गेले. त्याच्यामुळं महाराज थांबल्या थांबल्या पटकन झोपा लागून गेले. आणि रामचंद्र प्रभू बरोबर रात्री 12 वाजता उठले आणि सुमंताला उठवलं, सीतामाईला उठवलं, लक्ष्मणाला उठवलं. आणि रामचंद्र प्रभू सुमंताला सांगितलं, सुमंत महाराज, रथ ऐसा धीरे चलाइए कि रथ के पहिए नहीं बजने चाहिए, घोड़ों के पैरों की आवाज नहीं निकलनी चाहिए, सभी लोग सोते हुए ही रहने चाहिए, क्योंकि अगर हम कल सुबह निकलेंगे तो ये सारा समाज हमारे साथ चलेगा और अगर ये सारा समाज हमारे साथ चलेगा तो बहुत दुख पाएगा, बहुत दुखी होगा. और अगर हम सुबह चले जाएंगे तो ये समाज रुकेगा नहीं हमारे कहने से भी, इसलिए हमको आज ही निकलना पड़ेगा. आणि सुमंताने रथ महाराज अतिशय एवढ्या याच्यात चालवला की कोणाला कळलं सुद्धा नाही. तिघे रथामध्ये बसले आणि रथ बरोबर निघाला महाराजांनी शृंगवीरपूर पोहोचले. निषाद राजाच्या महाराज राज्यामध्ये आले आहेत. निषाद राजा महाराज प्रतीक्षा करत होता, परमात्म्याची वाट पाहत होता. निषाद राजाच्या राज्यामध्ये आलेले आहेत. निषाद राजाच्या मनामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न आहेत. निषाद राजाने परमात्म्याचं स्वागत केलेलं आहे. निषाद राजा परमात्मा म्हणाला, महाराज, आपकी माता ने आपको जंगल के लिए भेज दिया, लेकिन मेरी राजगादी अभी खाली है, आप मेरी राजगादी पर बैठ जाइए. रामचंद्र प्रभु सांगितलं, अरे भाई, हम वनवासी, किसी के घर नहीं जा सकते, तो तुम राजगादी की क्या बात कर रहे हो? आणि सुंदर पैकी महाराज एक गवताचं आसन तयार करण्यात आलं. त्याच्यावरती रामचंद्र प्रभू, सीतामाया झोपलेले आहेत. लक्ष्मण महाराज, सुमंत महाराज रात्रभर जागी होते. सुमंत महाराज अनेक प्रकारचे प्रश्न विचारतात लक्ष्मण महाराजांना.
तर महाराज, कैकेयीनं असं का केलं? लक्ष्मणाने सांगितलं, अरे हे कैकेयीनं केलं नाही, कोणच केलं नाही. अरे ये सभी प्रारब्ध का खेल है, ये सभी कर्म का खेल है. कर्मी राम वनवासा गेला. हे सगळं कर्माचं आहे सगळं, याच्यात कुणाचाही दोष नाही. कर्म हे एवढं बलवत्तर आहे महाराज की देवाच्या बापाला चुकलं नाही तर मग तुम्ही आम्ही काय घेऊन बसतो. मग कर्माच्या नांदी कोणाला लागायचं नाही. कर्म कधीही कोणाला चुकत नाही आणि कर्म हे भोगूनच संपावं लागतं. काही काही माणसं म्हणतात, महाराज यांनी तर आयुष्यभर परमार्थ केला, त्यांच्या वाट्याला हे का आलं? त्यांच्या वाट्याला जे आलं महाराज ते जे भोग आले का नाही, महात्म्याच्या वाट्याला सुद्धा भोग आले तर असं समजायचं नाही की यांचं काही चुकलं म्हणून. ते जे भोग आलेले असतात, कारण ते भोग जोपर्यंत संपत नाहीत तोपर्यंत त्या महात्म्या सुद्धा उद्धार होत नाही. पण ज्यावेळेस महाराज आमचे काका गोरोबा काका, गोरोबा काकाच्या तुम्हाला सगळ्यांना इतिहास माहिती आहे. पहिल्या पत्नीने विठ्ठलाची शपथ घातली होती म्हणून तिला हात लावायला सोडून दिलं. परत दुसरी बहीण केली, तिनं सुद्धा शपथ घातल्यामुळं हात लावल्यामुळं काय झालं महाराज, हात तोडून टाकले. परंतु नंतर नंतर कर्म असं झालं बरोबर महाराज की त्यांची तब्येत एकदम खालावली, आजारी पडले. आणि एवढी तब्येत खालावली, दोन्ही पत्न्यांनी हात नाही लावायचा, एवढी पत्नी एवढी तब्येत खालावली महाराज की जाग्यावरच त्यांना 2 नंबरचं काम व्हायचं, संडास व्हायचे, कपडे भरायचे. तर प्रत्यक्ष महाराज भगवान परमात्म्याने त्यांचे भरलेले कपडे धुतले. त्यावेळेस रुक्मिणी मातेने भगवान परमात्म्याला प्रश्न केला, महाराज भगवान ये क्या कर रहे हो, इतनी सेवा कर रहे हो, ऐसा क्यों नहीं करते इनको डायरेक्ट, यांना डायरेक्ट मुक्त काऊन करून टाकत ना? त्यावेळेस भगवंतांनी शब्द वापरले, अरे रुक्मिणी तुला माहित नाही, हे जे प्रारब्ध आहे हे माझ्या काकाचं प्रारब्ध आहे, प्रारब्ध संपल्याशिवाय माझ्या काकाचा उद्धार नाही. यांना मुक्त करू शकत नाही असं नाही, पण मी जर यांना मुक्त केलं तर हे जे कर्म शिल्लक राहिलं तर एवढ्या करता यांना परत जन्म घ्यायला. म्हणजे कर्म कोणालाही सुटत नाही महाराज. मी तुम्हाला सांगितलं, देवाधिकांना कर्म सुटलं नाहीत मग आपण विचार नाही करायचा. काय काय माणसं काय म्हणतात, एवढा देव देव करतो, एवढा देव देव करतो, पण सोयाबीन 6 पोते झाले, सोयाबीनचा त्याचा काय संबंध आहे? सोयाबीन व्हायचा, हरभरा व्हायचा आणि हळदीला जास्त भाव यायचा आणि परमार्थाचा काही संबंध नाही. उलट असं आहे महाराज, तुम्ही जेवढा परमार्थ केला का नाही तर सगळ्यात अगोदर देव तुमच्या संसाराचं वाटोळ करून टाकतो. कारण जोपर्यंत संसाराचं वाटोळ करत नाही तोपर्यंत माणूस चारी पायान मोकळा होत नाही, आणि चारी पायान जोपर्यंत माणूस मोकळा होत नाही तोवर देवाच्या नादी लागत नाही.
तिकडे पाय मोबाईल, मोबाईल पाय तिकडे, तिकडे.
ती खरी सुखाची पायरी असते, पण आपण काय करतो की आपल्याला वाटते ती दुःखाची पायरी आहे. आपल्याला वाटते आता हे लेकर बाळ हे सोडून तिकडे कसं जायचं, पण याच्यातून मोकळा झाल्याशिवाय, म्हणून तुकोबाराय म्हणतात की जाळून संसार बैसलो अंगणी. आता आम्हाला घरी जायला सांगतो का तू? आता जाऊ शकत नाही घरी आम्ही. म्हणून हे विचार सोडून द्यायचा. देव सगळ्यात अगोदर आपल्या जी या मोहमायेमध्ये आपण गुंतलेलो आहोत का नाही, ही माया जोपर्यंत आपण बाजूला करत नाही तोपर्यंत खरा परमार्थ नाही. मग देव सगळ्यात अगोदर याच्यापासून आपली ताटातूट करतो. पण ज्याच्या याच्यात दुःखाचा डोंगर आला समजायचं त्याचा परमार्थ उदयाला लागला, समजायचं त्याचा परमार्थ उदयाला लागला. एक जण माझ्याकडे आला, महाराज मी एवढ्या वाऱ्या करतो, एवढ्या वाऱ्या करतो, दरवर्षी बिन काय मी पुरा लागे माही सोयाबीन वाहून जात. मी म्हणलं तुमच्या वाऱ्या सफल व्हावं लागल्या. ते म्हणले आता ही कोणती वारी सफल व्हावं लागली? त्यांना मी सांगितलं, म्हणलं जोपर्यंत तुम्हाला हे जर या सोयाबीनचे पोते घर जर भरले म्हणलं तुम्ही केव्हा घर सोडणार? संसारात जर माणसाच्या भरभराट जर सोडले माणूस तर माणूस घर सोडत नाही. आणि देव जो आठवतो माणसाला फक्त दुःखातच आठवतो, सुखात नाही आठवत. म्हणून आमच्या कुंती मातेने देवाकडे फक्त दुःखच मागितलं. देव माणसाले दुःखात आठवतो. पण कबीरजीने आमच्या याच्या उलट सांगितलेलं आहे, दुख में सुमिरन करे सभी रे, सुख में करे ना कोई. दुख में सुमिरन करे सभी रे, सुख में करे ना कोई. सुख में सुमिरन करे सभी रे, सुख करे कोई कबीरा, सुख करे कोई. श्री राम जय राम जय राम, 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 श्री राम जय राम जय. दुःखात माणसाला देव आठवतो, पण सुखात माणूस बरं देवाचा आठवण करतो का? सुखात माणूस देवाचा आठवण करत नाही. सुखात आठवण माणसाला कोणाची येते? सुख के सब साथी, दुख में ना कोई, मेरे राम मेरे राम तेरा राम, एक साचा दूजा ना कोई. पण आपण असं आहे, नेमकं दुःखात आपण आठवण करतो, कबीर महाराज म्हणतात. पण सुखात जर आठवण केली, दुःख याचं कामच नाही. परंतु माणसावर जेव्हा संकट आलं, एखाद्या रस्त्याने जरी चालला, एखाद्या ठिकाणी जर एखादं धोक्याचं ठिकाण दिसलं की राम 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 झालं सुरू, राम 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 राम. नाही का? अंगाला आला ताप, देवा तू माझा बाप. अंगाचा गेला ताप, देवा मी तुझ्या बापाचा बाप. म्हणून हे जे संसारातले हे याचं मी तुम्हाला सांगतो, हे जे संसारातले भोग आहेत ना मला, हे तुच्छ भोग आहे. याला भाग्य कधी समजायचं नाही. कारण भाग्य तरी नव्हे धनपुत्र दारा, निकट वास बरा संताचे. भाग्य कवा म्हणायचं? एखाद्या महात्म्याच्या संगतीत गेलं माणूस, एखाद्या संताच्या संगतीत गेलं, देवाच्या जवळ गेलं, देवाच्या भक्तीत रममाण झालं, ते खरं भाग्य आहे. पण लक्ष्मणाने सांगितलं, हे सगळं कर्माचा खेळ आहे. कर्म कोणाला चुकत नाही. कर्मातून कोणी सुटलं नाही महाराज. आणि रात्री सगळे झोपले महाराज, आणि सकाळी उठले आणि गंगेच्या काठावरती आलेले आहेत. आणि आता सुंदरपैकी केवट प्रसंग आहे. आता 5 मिनिटं भजन करायचं आणि केवटाची सुंदर कथा ऐकायची. काय आता 1-1.5 घंटा झाला, जवळजवळ भजनच नाही कोकण, आहे का नाही?